संध्याकाळी मुद्दाम मुरुडच्या समुद्रकिनाऱ्यावर आपल्या मित्रासोबत फिरायला जायचं की थंडीचा मोसम असल्यामुळे अनेक विदेशी पानपक्षी तुम्हाला या समुद्रावर दिसतात आणि जे खऱ्या अर्थात तुम्हाला खुश करूनच जातात. ज्यांना पानपक्षी किंवा पक्षी निरीक्षणात इंटरेस्ट आहे त्यांनी तर संध्याकाळच्या वेळेला एकदा मुद्दाम समुद्रकिनारी फेरी मारावी. यांच्या थवेच्या थवे ज्या प्रकारे तुम्हाला आढळतात ते तुम्हाला अक्षरशः खुशच करतात. जेव्हा यांचा थवा आकाशात झेप घेतो तेव्हा त्यांच्याकडे पाहत राहावंसंच वाटतं. मग त्या वेळेपर्यंत वेळ कसा जातो हे तुम्हाला कळतच नाही. या प्रत्येक पानपक्ष्यांची हालचाल निरीक्षण करणे, पाहणे अक्षरशः सुखदायक. ते जेव्हा हवेत झेप घेऊन स्थिर होतात तेव्हा तर ते अक्षरशः एखाद्या शिस्तबद्ध वैमानिकाप्रमाणेच वाटतात. त्यांचं कळप करून राहणं तर अक्षरशः अप्रतिम. या वेळेपर्यंत तुम्हाला त्यांच्या हालचाली अक्षरशः मोहवितात. खऱ्या अर्थात हे पानपक्षी तुमच्याकडे आलेले पाहुणे, पण त्यांना निरीक्षण करणं आणि त्यांच्या हालचाली पाहणं अक्षरशः अप्रतिम. जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ असेल आणि तुम्ही पक्षी निरीक्षणाची हौस असेल तर एकदा नक्कीच या भागात जा. तुम्हाला राजवाड्याच्या खाली जिथे खडक आणि समुद्र एकत्र येतो त्या ठिकाणी अशा पानपक्ष्यांचे अनेक थवेच्या थवे आढळतील. हे तुम्हाला पानपक्षी नक्कीच खुश करून जातीलच. त्यांच्या उडण्याची स्टाईल तुम्हाला अक्षरशः अप्रतिमरित्या सुखावतेच. फक्त त्यांच्याकडे पाहण्यात आणि त्यांचे मौज मस्ती पाहण्यातच दिवस वेळ कसा जातो समजतच नाही. या वेळेपर्यंत नक्कीच सूर्यास्त होण्याची वेळ आलेली असते. पण यांना पाहत राहण्यात जी एक धमाल येते, जी एक मजा येते ती अप्रतिमच. पण ज्या क्षणी सूर्यास्त व्हायला येतो तेव्हा हे पानपक्ष्यांचं आपल्या घरट्याकडे परत जाण्याची जी लगबग असते ती तुम्हाला खऱ्या अर्थाने खुणवते की चला आता आपल्यालाही आपल्या घराकडे जायचंच आहे, कारण सूर्यदेव.